नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा दोन हजार चोवीस साठी free group, free medical admission प्रवेश मार्गदर्शनसाठी तुम्ही जॉईन तो ग्रुप करू शकता, जो जो की फ्री ऑफ कॉस्ट आहे. चला तर आज आपण महत्त्वाचा मुद्दा बघूया विद्यार्थी मित्रांनो, की काउन्सिलिंग काउन्सिलिंग दोन हजार चोवीस साठी आमच्याकडे लावल्यानंतर आमची काउन्सिलिंग प्रोसेस ही कशी असते तर ते जाणून घेऊया. हे बघा, नीट परीक्षेनंतर ते तुमचं ऍडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रोसेस आहे त्याला आपण काउन्सिलिंग म्हणतो, ज्यामध्ये बरेच काउन्सिलर असे असतील, बरेच कन्सल्टन्सीवाले असे असतील की ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रोसिजर ही तुम्हालाच करावी लागते, फक्त ते तुम्हाला गायडन्स करतील. पण आमचं थोडंसं वेगळं आहे. आमची जी काउन्सिलिंगची पद्धत आहे ही तुमचा स्टार्ट पासून जो काही तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म असेल, सीईटी सेलचं, एमसीसीचं असेल, डबल ए ट्रिपल सीचं असेल, टोटल स्टार्ट टू एंड पर्यंत सर्व गोष्टी ह्या स्वतः आम्ही फिलअप करतो. आणि आमचा सात लोकांचा सात लोकांचा आमचा एकदम अनुभवी सर्व काउन्सिलर आहेत, जे की आम्ही ऍट अ टाइम शंभर ते दोनशे विद्यार्थी घेतो. ते सुद्धा तीन ते चार दिवसामध्ये आमचा नीटचा रिझल्ट लागल्यानंतर तीन ते चार दिवसात ऍडमिशन आमचे रजिस्ट्रेशन सर्व फुल होतात. हे ऑफलाईन पद्धतीचे. ऑफलाईन पद्धत म्हणजे कशी, आता चला आपण जाणून घेऊया. ऑफलाईन पद्धत म्हणजे कशी की तुमचा फॉर्म भरण्यापासून तुमचं ऍडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रोसिजर आहे ही आम्ही तुम्हाला सर्व ऑल टोटल तुम्हाला करून देणार आहे, बरोबर आहे. ज्यामध्ये तुम्ही काउन्सिलिंग लावली तर तुम्हाला काहीही करण्याची गरज नसेल. आणि जर आता ऑनलाईन पद्धत कशी, ऑनलाईन पद्धत म्हणजे आम्ही सर्व एक तुमचा पेड मेंबरचा ग्रुप करणार आहोत. ग्रुप केल्यानंतर, व्हॉट्सअप ग्रुप केल्यानंतर त्यामध्ये जे काही रेकॉर्डेड व्हिडिओ असतील, जे की तुम्हाला काही तुम्हाला काही ऍप्लिकेशन फॉर्म भरायचा असेल, काही चॉईस फिलिंग करायची असेल, ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी असतील ह्या तुम्हाला त्या रेकॉर्डेड व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या ग्रुपवर टाकल्या जाईल. आणि ग्रुपवर टाकल्यानंतर सर्व मार्गदर्शन हे आम्ही करू, फक्त तुम्हाला प्रोसिजर ती तुम्हाला करावी लागेल, ज्यामध्ये आम्ही फीस ही सहा हजार रुपये घेतो. आणि ही जी फीस आहे जी ऑफलाईन पद्धतीने ज्यामध्ये आम्ही स्टार्ट पासून एंड पर्यंत सर्व प्रोसिजर ही आम्ही करतो, त्या फीस ती जी फीस आहे साडेसात हजार फी आहे, दीड हजाराचा डिफरंट आहे. त्यामुळे जी काही प्रोसेस ही तुम्हाला करावी लागेल सहा हजारामध्ये आणि साडेसात हजारामध्ये आम्ही प्रोसेस ऑल टोटल प्रोसेस ही तुमची आम्ही करू. कारण प्रत्येक वेळेस नियम बदलतात, प्रत्येक वेळेस काही ना काही प्रोसेस ही चेंज होते. कधी सीईटी सेल सीईटी सेलची प्रोसिजर असेल ही वेगळी असते, डबल ए ट्रिपल सी ची असेल ऑल इंडियाची प्रोसिजर वेगळी असते, कधी तुम्हाला डीम साठी तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं ही वेगळी असेल, एमपी असेल, कर्नाटका असेल, सर्व प्रोसिजर ही वेगवेगळे आणि प्रत्येक वेळेस हा नियमात बदल होत असतो यामध्ये. आणि सर्व जेवढे आमचे अनुभवी आहेत, जेवढे अनुभवी आमचे काउन्सिलर आहेत, सात लोकांची आमची टोटल टीम आहे, त्यांचा प्रत्येकाला प्रत्येक दहा विद्यार्थ्याला एका काउन्सिलरचा, एका आमच्या टीम मेंबरचा हा तुम्हाला नंबर दिला जातो, जो की सर्वांना कॉमन नसेल.
प्रत्येक दहा विद्यार्थ्याला एकाला काही जरी डिस्कशन असेल तुम्ही त्यांना ट्वेंटी फोर हवर्स कधीही कॉल करून तुमची शंका ही तुम्ही विचारू शकता. ज्यामध्ये तुमचं ऍडमिशनची जी प्रोसेस आहे ही काय आहे, कुठपर्यंत आली, कशी असेल, काय ऑल ऑफ सिच्युएशन जे असेल तुम्ही कधीही आमच्या काउन्सिलरला कॉल करू शकता. आता बरेच विद्यार्थी पेड मेंबर, जे काही पेड मेंबर नसतील आणि ज्यांनी आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन केली नसेल त्यांच्यासाठी कसं बरेच विद्यार्थी कॉल करतात. जी काही बेसिक इन्फॉर्मेशन असेल हे आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला देतो आणि डीप इन्फॉर्मेशन जरी असेल तर आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला देतो. पण जेवढा जेव्हाही आमच्याकडे जे आमचे पेड मेंबर असतील आणि पेड मेंबर असल्यामुळे जी काही आता चॉईस फिलिंग असेल, रजिस्ट्रेशन असेल, जी काही इन्फॉर्मेशन तीन ते चार दिवसाचा वेळ मिळतो आपल्याला सीईटी सेल कडून, कुठल्याही वेबसाईट कडून तीन ते चार दिवसाचा वेळ मिळतो आणि तीन ते चार दिवसामध्ये आपल्याकडे शंभर, दोनशे, तीनशे जे काही विद्यार्थी आहेत ते आम्हाला एकदम स्पीडमध्ये कव्हर करावं लागतात. आणि त्याच कव्हरिंगमध्ये जर अदर अदर जे काही पेड मेंबर नाही आहेत आपले ते कॉल करतात आणि आपल्याला क्वेश्चन विचारतात. ठीक आहे, आपण बेसिक इन्फॉर्मेशन देऊ शकतो पण डिटेल्स विचारायला कमीत कमी एक विद्यार्थी पाच ते दहा मिनिटं घेतो, तर तेवढा आपण वेळ देऊ शकत नाही. मग प्रत्येक विद्यार्थी म्हणतो सर आम्हाला तुम्ही वेळ देऊ शकत ना, म्हणजे पेड मेंबरला आम्ही शंभर टक्के वेळ देणार आहोत, पण ज्यांनी काउन्सिलिंग जॉईन केलेली नसेल ते पेड मेंबर नसतील तर ते जर कॉल परत परत जर कॉल करत असतील तर त्यांना वेळ देणं आम्हाला एवढं पॉसिबल होऊ शकत नाही, कारण दोन ते तीनच दिवस असतात आणि त्यामध्ये सुद्धा आम्हाला सर्व आधी आमचे जे पेड मेंबर आहेत त्यांना सर्व कंप्लीट करायचं सर्व पडलेलं असते, त्यामध्ये आम्ही सर्व प्रोसेस आधी आमच्या विद्यार्थ्यांची करून घेतो, तरी आमचा त्या, आम्ही त्यांचा कॉल रिसिव्ह वगैरे करतो. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं सर मग हे कॉल रिसिव्ह करत नाही, का करत नाही, कारण की ते पेड मेंबर नाही म्हणून त्यामुळे करू शकत नाही. अदरवाईज अदरवाईज तीन ते ती जी काही प्रोसिजर मध्ये आहेत, प्रोसिजर संपल्यानंतर आम्ही कुठल्याही व्यक्तीचा हा ट्वेंटी फोर अवर्स कॉल सुद्धा घेतो. कॉल घेतल्यानंतर सुद्धा बेसिक इन्फॉर्मेशन, डीप इन्फॉर्मेशन सर्व दिल्या जाते. त्यामध्ये काय आम्हीच नाही, कुठला जरी काउन्सिलर असेल तर तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन वगैरे सर्व गोष्टी देतील, कारण पेड मेंबरसाठी तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन दिल्या जातात, तुमची प्रोसिजर केल्या जाते. त्या त्यामध्येच तुम्हाला सांगतो की काउन्सिलिंग ही जॉईन करा. मॅक्झिमम आमची फीस तर फार कमी आहे, त्यामध्ये आम्ही स्टार्ट टू एंड पर्यंत सर्व करून देतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना ज्यांची परिस्थिती नसेल तसंही आम्हाला सांगा, ज्या विद्यार्थी आपण फीसमध्ये सुद्धा तुम्हाला काही कन्सेशन वगैरे देऊ. आणि तुमचं आता बऱ्याच विद्यार्थी मागच्या वेळेस माझ्याजवळ चार विद्यार्थी असे आहेत की त्यांना चारशे प्लस मार्क्स असून सुद्धा त्यांना प्रोसिजर कधी झाली, प्रोसिजर काय करायला पाहिजे, ऍडमिशन कसं होईल, काय होईल हे काहीही माहित नव्हतं, जे की परत आता रिपीट केलं सर यावेळेस आमचे सुद्धा फार चान्सेस कमी आहेत की नीट मध्ये चांगला स्कोर आहे. हे बघा चांगला सुद्धा चांगले सुद्धा मार्क्स असून पण त्यांना प्रोसिजर माहित नाही. प्रोसिजर माहित होतं, दोन विद्यार्थी तर फर्स्ट सेकंड राऊंड मधून बाद झाले, नंतर सेकंड राऊंड पर्यंत सेकंड राऊंड ते राऊंड खेळला, परत थर्ड राऊंडला त्यांना रजिस्ट्रेशन करायचं होतं MBBS साठी, रजिस्ट्रेशन केलेलं नाही, कारण त्यांना माहितीच नव्हतं की बाबा आपण आता परत रजिस्ट्रेशन केलं तर आपण थर्ड राऊंड साठी एलिजिबल आहोत. ह्या काही छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ह्या बऱ्याच विद्यार्थ्यांना आणि पालकांना माहीत नसतात. म्हणजे एक काउन्सिलरचं काम आहे. माझ्याकडेच काउन्सिलिंग लावा असं मी कधीही म्हणणार नाही. तुम्ही कुठल्याही एक्सपर्ट जे काही अनुभव अनुभवी काउन्सिलर आहेत, जे स्वतः डॉक्टर आहेत आणि जेही करून ज्या ज्या काउन्सिलरला त्यामधलं सर्व डीप नॉलेज आहेत अशा काउन्सिलिंग वाल्याजवळ तुम्ही काउन्सिलिंग लावा, माझ्याकडे लावा असं मी अजिबात बोलणार नाही. पण एक्सपर्ट अनुभवी असेल तिथेच लावा आणि अशाही व्यक्तीकडे लावू नका ज्याकडे पाचशे हजार विद्यार्थी आहेत, जे की तुम्हाला वेळ देऊ शकत नाही, अशाही काउन्सिलर वाले काउन्सिलिंग लावू नका. आम्ही सुद्धा शंभर ते दोनशे विद्यार्थी घेतो. ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग जॉईन करायची असेल खरंच आणि ते आम्हाला मेसेज करा, कॉल करा आणि सर्व जे काय आहे तुमची प्रोसिजर, तुमचा फॉर्म ऑफलाईन पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने कशी करायची असेल तसे सांगा, आम्ही करून घेऊ. एक्झाम झाल्यानंतर तुम्ही ऑफिसला सुद्धा व्हिजिट करू शकता. आणि चला तर एकदा तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या गरजू मित्रांना हा व्हिडिओ नक्की.